राम राम शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काल कांद्याच्या बाजारभावामध्ये सुधारणा ही दिसून आली. तर मित्रांनो, सध्या कांद्याला कुठून मागणी वाढलेली आहे, दक्षिणेमध्ये नवीन कांद्याचं क्षेत्र यंदा किती आहे, पाऊस मागील वर्षाच्या तुलनेमध्ये तिथे किती पडलेला आहे, नवीन कांदा बाजारामध्ये जास्त प्रमाणात कधी येऊ शकतो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात की काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल होते, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 15 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 9 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 10 गाड्यांची एक्सपोर्ट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून फक्त 34 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला 63 रुपयापासून 66 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 70 रुपयापासून 73 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे 70 रुपयापासून 72 रुपये किलोपर्यंत काल नगर जिल्ह्यातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो, काल नाशिक व नगर जिल्ह्यातील कांद्याच्या भावामध्ये किलोमागे 1 रुपयाची सुधारणा बॉर्डरवरती पाहावयास मिळाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात जोरदार पावसामुळे काही भागात पूरपरिस्थितीमुळे कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे राज्यातील कांद्याला मागणी वाढली असून नाशिकमध्ये मंगळवारी बाजार समितीत दरात क्विंटलमागे सरासरी 400 ते 500 रुपयांची वाढ होऊन सर्वाधिक दर हा 4000 रुपयावर गेला होता. किरकोळ बाजारातही कांदा 50 रुपये किलोपर्यंत गेला असून गेल्या आठवड्यात तो 40 रुपयापर्यंत मिळत होता. दरम्यान सोलापूर बाजार समितीत कांद्याला सर्वाधिक 5200 रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला. नाशिक, सोलापूर, नगर तसेच मध्य प्रदेश सध्या देशाला कांदा पुरवत आहे. उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यातून कांद्याला मागणी वाढली आहे. जिल्ह्यातील नाशिक, लासलगाव, पिंपळगाव, चांदवड, येवला, देवळा, कळवण, बागलान, मालेगाव या बाजार समितीमध्ये कांद्याचे सर्वाधिक दर 4000 रुपयापर्यंत होते. दक्षिण भारतात यंदा कांदा लागवड दुपटीने म्हणजे सुमारे 2.25 लाख हेक्टर झालेली आहे. मात्र अधिक पाऊस झाल्याने मोठे नुकसानही झालेले आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेशात जून ते ऑगस्ट या कालावधीत सरासरी 369.5 मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा तो 464.4 झाला असून सरासरीपेक्षा तो 27% अधिक आहे. कर्नाटकमध्ये यंदा सरासरीपेक्षा 15% पाऊस हा कमी झालेला आहे, परंतु कांदा पिकवणाऱ्या भागात तो अधिक झाला असून पावसाने मोठे नुकसान त्यामुळे केलेले आहे. मित्रांनो, नवीन कांदा बाजारात येण्यास हळूहळू सुरुवात आता होत आहे, परंतु सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ते ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत तो अधिक प्रमाणात बाजारात येण्याची शक्यता आहे. या हंगामातील कांद्याचे उत्पादन महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात यासारख्या प्रमुख राज्यामध्ये सुरू होईल. मात्र यावर्षी पावसाच्या फटक्याने पिकाच्या उत्पादकतेत घट झाली आहे. त्यामुळे बाजारात आलेल्या नवीन कांद्याच्या किमतीही वाढू शकतात. तूर्त आणखी 15 दिवस किरकोळ बाजारात तेजी राहण्याची चिन्हे आहेत. जर सरकारने योग्य दराने कांदा खरेदी केली तर किमती नियंत्रित ठेवता येतील, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सतीश बोंडे, ज्येष्ठ कांदा पीक शास्त्रज्ञ यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.